हिंगोली लोकसभा ओबीसी बहुजन पार्टीतर्फे ॲडव्होकेट रवि शिंदे लढवणार आहेत. हिंगोली लोकसभेसाठी ओबीसी बहुजन पार्टीतर्फे ॲडव्होकेट रवि शिंदे लोकसभा लढवणार असून ओबीसी समाज नेते प्रकाश शेंडगे यांच्या नेतृत्वात ओबीसीच्या न्याय हक्कांसाठी संसदेत आवाज उठवण्यासाठी जनतेने आम्हाला संधी द्यावी असे आवाहन केले. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
सर्व मतदारांना आव्हान करतो की ही जी काही दोन हजार चोवीसची निवडणूक आहे ही सर्व दोन दोन विषयावर सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे. एकतर संविधान धोक्यामध्ये आलेलं आहे, जे केंद्रामध्ये सत्तेत असलेलं मोदी शहा भागवत अदानीचं सरकार, आर एस एस भाजपचं सरकार, एकीकडं हे सर्व गरिबांना नागवण्याचं काम अदानी अंबानी आणि या देशातल्या बारा उद्योगपतींना सगळा देश विकण्याचं जे षडयंत्र रचत आहे, आणि दुसरीकडे या महाराष्ट्रामध्ये जे काही पासष्ट टक्के ओबीसी बांधव आहेत, या महाराष्ट्रामधून ओबीसीचं आरक्षण संपवण्यासाठी मराठवाड्यामधून ज्या पद्धतीनं एक निजामशाही वृत्तीनं आंदोलन चालू झालेलं आहे त्याचा निषेध म्हणून पण मी निवडणूक लढवत आहे. कारण या महाराष्ट्रामधल्या ओबीसींना एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नंतर आरक्षण कुठंतरी लागू झालेलं आहे आणि ते आज कुठंतरी आमचा एखादा धनगर समाजाचा, एखादा बंजारा समाज असेल, गवळी समाज असेल, माळी समाज, वंजारी समाजाचा कोणी एखादा तरुण लिंगायत समाजाचा असेल, सरपंच व्हायला, जिल्हा परिषद मेंबर व्हायला, नगराध्यक्ष व्हायला, सभापती व्हायला, हे या जात दांडग्यांना हे त्यांच्या डोळ्यामध्ये खपायलेलं आहे. आणि आपण बघला असेल की या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये पण जे दोन उमेदवार उभं टाकलेले आहेत, एकांना शिंदे गटाकडून आर एस एस भाजपकडून जी उमेदवारी मिळाली ते हेमंत पाटील तर सर्व जातीवादी उमे या ठिकाणचे खासदार आहेत, कारण त्यांनी एका जातीसाठी स्वतःच्या खासदारकीचा राजीनामा देण्याचं ढोंग केलेलं आहे. आणि आज तर मी त्यांना आव्हान करतो की आपल्याला जे काही राजीनामा दिला ज्या जातीसाठी काही त्याच जातीचं फक्त आपल्याला आता मतदान मागून आपण निवडून येऊन दाखवावं, मी असं त्यांना आव्हान करतो. कारण त्यांनी आदिवासी समाजाचे जे डीन होते डॉक्टर वाकोडे यांना नांदेडच्या सरकारी दवाखान्यामध्ये तिथलं शौचालय धुण्यात धुवून काढण्याचं जे पाप केलेलं आहे, म्हणून आदिवासी समाजाला मी बांध बांधवांना विनंती करतो की आपण यांना मतदान करू नये. आणि तसंच जे बौद्ध समाज आहेत, बौद्ध समाज बांधवांना हा जागृत समाज आहे. ज्यावेळेस एस सी एस टीच्या अमेंडमेंटचं बिल आलं होतं, याच हेमंत पाटलांनी त्याच्या बाजूनं मतदान केलं. मुस्लिम बांधवांना या ठिकाणी दहशत निर्माण करण्यासाठी जे एन आर सी आणली होती त्याच्याही बाजूनं मतदान त्यांनी बिलाच्या बाजूनं केलं एन आर सीच्या. म्हणून या जातीवादी हेमंत पाटलाला पाडा. आणि जे दुसरा या ठिकाणी उमेदवार दिला गेलेला आहे ते सुद्धा उद्धव गटाकडून जो उमेदवार दिला तो सुद्धा जातीवादी आहे. आपण बघला असेल की ओबीसीच्या आरक्षणास ताट ओढून घेण्यामध्ये सर्वात जर पुढं कोण होतं या नांदेड जिल्ह्यामध्ये आंदोलन करण्याला तर तेच उमेदवार होते नागेश पाटील. आणि त्यांची तर उमेदवारी का दिली हा पण या मतदारसंघातल्या लोकांना प्रश्न पडला असेल, कारण हदगावमध्ये त्यांनी तीन नंबरची तीन नंबरला त्या जनतेनं ठेवलं होत ठेवलेलं आहे. म्हणून हे दोन्ही उमेदवार जे आहेत तर ते एस सी एस टी ओबीसींच्या विरोधामध्ये आहेत, मुस्लिम बांधवांच्या विरोधामध्ये आहेत. म्हणून आपण या ठिकाणी मी सर्व मतदार बांधवांना विनंती करतो की ओबीसी बहुजन पार्टीचा मी अधिकृत उमेदवार म्हणून आपण मला उमेदवार मतदान करावं असं मी आपल्याला ॲडव्होकेट रवि शिंदे आपल्याला आव्हान करतो. आणि जे आर एस एस भाजपनं आणि शिंदे गटानं जो या ठिकाणी उमेदवारी ज्यांना दिली ते हेमंत पाटील, त्यांचं या मतदारसंघामध्ये मतदान नाही, त्यांचा या हिंगोली लोकसभा मतदारसंघाशी काहीही संबंध नाही. आणि आप या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातल्या पण मी मतदार बांधवांची जी काही नेहमीची भावना आहे की आपल्या हिंगोली जिल्ह्यातला उमेदवार हे दिल्या जात नाही. जो काही उद्धव गटाचा पण उमेदवार जाहीर झालेला आहे तो सुद्धा नांदेड जिल्ह्यातलाच आहे. मी नांदेड जिल्ह्यातल्या मतदार बांधवांबद्दल पण मला सहानुभूती आहे, परंतु ज्या पद्धतीनं नांदेड जिल्ह्यातले पण जे काही तीन मतदारसंघ असतील, म्हणजे दोन मतदारसंघ असतील हातगाव आणि किनवट, तिथं सुद्धा हे तोंड दाखवत नाहीत निवडून आल्याच्या नंतर आणि नांदेड शहरामध्येच आपला डेरा दाखल निवडून आल्याच्या नंतर राहतात. म्हणून मी मतदार बांधवांना आवाहन करतो की असे जे काही ज्यांचं या मतदार यादीमध्ये नाव नाही, मतदारसंघाशी ज्याचा संबंध नाही आणि जे मतदारांचं या हिंगोलीच्या मतदारांचं काम करून न करणाऱ्या उमेदवारांना आपण मतदान करू नये, त्यांना त्यांची जागा दाखवावं. मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मी व्यक्ती आहे. मी काय कुठला बँकेचा बँकेचा सम्राट नाही, कारखाना नाही, माझ्याकडे सुतगिरणी नाही, नाही कुठली शिक्षण संस्था नाही. मी एक वकिली करून व्यवसाय करून माझं कुटुंबाचं मी उदरनिर्वाह करतोय. फक्त एक चळवळ म्हणून मी उभा आहे. आपण सर्वांनी मला मोठ्या प्रमाणावर मतदान करावं असं मी या ठिकाणी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.